एक मोठी बातमी येते, खेळाडूंना राज्य सरकारनं मोठा दिलासा दिलाय. क्रीडा पुरस्कारातून वगळलेल्या खेळांचा पुन्हा समावेश करणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी न्यूज 18 लोकमतला दिली. खेळाडूंना एक प्रकारे मोठा दिलासा दिलाय राज्य सरकारनं. मंत्री उदय सामंत यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे वगळलेल्या खेळांचा पुन्हा एकदा समावेश केला जातोय. मंत्री उदय सामंत यांनी न्यूज 18 लोकमतला ही माहिती दिली. क्रीडा पुरस्कारातून वगळलेले जे काही खेळ होते त्यांचा पुन्हा समावेश करणार असल्याचं मंत्री उदय सामंत न्यूज 18 लोकमतशी बोलताना म्हणालेत. त्यामुळे जे क्रीडा प्रकार हे पुरस्कारातून वगळलेले होते त्या खेळांचा पुन्हा एकदा समावेश करणार असल्याचं आश्वासन मंत्री उदय सामंतांनी दिलं.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेहमी सांगतात की आमचं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि त्याचाच प्रत्यय आज पुन्हा आलेला आहे. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारातनं काही पुरस्कारांचा मुळातच त्या खेळांचा खेळ त्यातनं वगळले गेलेले होते. त्यामुळे अनेक क्रीडा संघटनांनी मंत्री उदय सामंत यांच्याकडे अर्ज केले होते. या खेळांचा पुन्हा समावेश करावा अशी मागणी त्यांच्याकडे झालेली होती आणि आज मंत्री उदय सामंत आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक बैठक झाली. त्या बैठकीत नेमकं काय झालं ते त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, खेळाडूंना, क्रीडा संघटनांना कसा दिलासा आपण दिलाय?
आपण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की गेली 42-45 वर्ष ज्या खेळांना छत्रपती अवॉर्ड दिलं जातं तेच अचानक डिसेंबरमध्ये त्या यादीतनं गायब झाले आणि त्याच्यानंतर 3 दिवसापूर्वी ह्या सगळ्या संघटना मला भेटल्या, ज्यांनी जागतिक पातळीवर गोल्ड मेडल मिळवलेली आहेत. तशी कॅरम आहे, त्याच्यानंतर पॉवर लिफ्टिंग आहे, त्याच्यानंतर जिम्नॅशियमचे काही प्रकार आहेत. मला असं वाटतं की हे 42-45 वर्ष असलेली प्रथा बिघडवण्यामध्ये काही अर्थ नव्हती, म्हणून मी संजय बनसोडे जे क्रीडा मंत्री आहेत त्यांना विनंती केली, अजितदादांना विनंती केली आणि आज अजितदादांच्या बैठकीमध्ये निर्णय झाला की जे वगळलेले प्रकार होते त्याच्यामध्ये आपला कॅरम होता, पॉवर लिफ्टिंग होता, असे अनेक 5-6 प्रकार होते, ते पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी पुरस्कारासाठी घ्यावे अशा पद्धतीचा निर्णय झाला. आणि सगळ्यात आनंदाची बाब अशी आहे की 19 फेब्रुवारीला हा पुरस्कार वितरण सोहळा असताना सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून निर्देश दिले आणि त्याच्यामध्ये दादांचा पुढाकार, स्वतः ऑलिम्पिक असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत म्हणून देखील त्यांच्याकडे ही बैठक होती आणि त्यांनी आदेश दिले की कुठच्याही परिस्थितीमध्ये सगळे नॉमिनेशन्स मागवा आणि जे वगळलेले पुरस्कारांचे प्रकार आहेत त्याचे देखील पुरस्कार दिले पाहिजेत, अशा पद्धतीचे आदेश त्यांनी दिलेत. मला असं वाटतं की हा त्या क्षेत्रातील तमाम खेळाडूंना दिलेला दिलासा आहे.
अगदी खरं, खूप मोठा दिलासा आहे, कारण की खेळाडूंचं म्हणणं असं होतं की आम्हाला गोल्ड मेडल मिळालेलं आहे, सरकारी क्रीडा क्षेत्रातनं त्या संदर्भातली आम्हाला नोकरी मिळते, मात्र आम्ही पुरस्कारासाठीच प्राप्त नाही होत. विरोधाभास प्रचंड झालेला होता. मात्र आता फक्त खेळाडू नाही तर आता संघटनांना आणि खऱ्या अर्थानं ज्यांना नोकरीची गरज आहे किंवा ज्यांना पुरस्कार पाहिजे होते त्यांना फार मोठा दिलासा मिळालाय.
आज पुरस्काराचा प्रश्न संपलेला आहे, परंतु नोकरीच्या संदर्भातलं एक धोरण माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तयार करतोय आणि त्याच्यानंतर कुठेही त्याच्यामध्ये काही कमतरता राहू नये, कारण काही ठिकाणी 99% लोकांनी जरी चांगलं खेळलेलं असलं तरी काही ठिकाणी बोगस सर्टिफिकेट देखील आपल्याला मिळालेली आहे आणि त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी एक चांगलं धोरण आम्ही तयार करतोय. काही दिवसामध्ये ते धोरण होईल आणि आरक्षणाचा विषय देखील स्पोर्ट्समनचा जो आहे तो देखील निकाली निघेल.
अगदी खरं. तर हे होते मंत्री उदय सामंत ज्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आता खेळाडूंच्या संदर्भातला एक सकारात्मक निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. पुरस्काराचा प्रश्न मार्गी लागलाय, मात्र आता लवकरच नोकरी संदर्भातला आणि आरक्षणाचा प्रश्न सुद्धा ते मार्गी लावण्यामध्ये मागे राहणार नाहीयेत. तुषार शेटे, news 18 lokmat, Mumbai.